आता फक्त एका फेरीमध्ये आपली एवढी झाली. पहिला.
ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आता बापवनला एक रात्र आहे म्हणून मी आपल्या प्रशांतसोबत, वर्गमित्र आहे त्याच्यासोबत चालू आहे खाजनात. बघूया आता बॅटरी वगैरे घेतली, रात्रीचा बघोल्यानं जायचा प्लॅन आहे. बघूया आता किती भेटतात नाही, डायरेक्ट खाजनातच जाऊया. निघालो आता इथून बापवनच्या इथून. हे बघा, बॅग पिशवी पिशवी घेतले, बॅटरी आहे याच्यात. चला आता आपण खाजनामध्ये पोचलोय आणि इथे बघताय आपण, थांब दाखवतो तुम्हाला. आपण आस लावायचं काम चालू आहे.
मासा मासा भेटलाय.
मासा भेटला कसा काय?
पकडला ना पैसे.
नाही जावं का, पहिलाच बघताय खरप्या भेटलाय.
अरे बा नाही.
बाण.
हा बाबा बोल.
हरनाथ
अरे उड्या मारताय
बोल.
हरनाथ
बघताय, जिवंत आहे, जिवंत आहे अजून पण.
कुठे आहेस? फोन केलेला मामा कसा
बघा फडफडतोय नुसता.
बायको मी.
मित्रांनो बघताय हा पहिलाच आपल्याला बैदुनी काढलेला आहे बाण. म्हणजे हे बाण बोलतात, काही लोक खरप्या पण बोलतात,
घेऊन आलो
उद्या नाही, परवा ये.
खावल्या, काय काय नावं ठेवतात त्यांच्या त्यांना माहिती.
मग
हा बाण का बोलतात तो तुम्हाला सांगतो. ह्याचं बाणासारखे काटे आहेत, लागला का मुतल्याशिवाय तुम्हाला सारखं मुतायला होईल.
हो आत्ताच आलाय.
आता वाडी घेत आहे.
हा बघा इकडे आस आस लावतोय आणि एवढ्या पगोल्या आहेत आपल्याकडं.
बांधू कधी? हो ना, हो ना,
आणि हे फोनवर चालू झालेत सगळे. हे बघा
या साईडला टाक जा. 2 तारखेला
कॅमेरामध्ये. हा बघताय आपण आता टेंट बांधतोय जेणेकरून आपल्याला मच्छर विच्छर नाही चावायला पाहिजे. आणि आता 2 तास तरी आपण इथं खाजनात असू, त्याच्यामुळे इथं टेंट बघताय आपल्या प्रशांतने आणलेला टेंट. हे काट्या टाकताय आतमध्ये आणि इकडे पगोल्यांचा बांधणी चालू आहे आस लावून.
हे दोन दोन होला.
बघताय टेंट झालेला आहे बनवून.
तो दगड आहे. क्लास.
हा बघताय टेंट आपला रेडी झालेला आहे.
बॅटरी
आता इथं पकड.
अरे.
आता आपण चाललोय पगोल्या टाकायला खाडीत. आणि मी चप्पल घेऊन आलो. खूप पाखरा यायला लागली. काय बघताय आपण इकडे टाकतोय पगोल्या. हब हब या हब पन्या हब बसलाय. हब जर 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 मी पकडता ह्या जाल्यात. हो पन्या पकडशील? जाईल वाटतं. गेला. ह्या पल आहे बघताय, हा एवढा पल आहे. भरती चालू झाली, भरती पूर्ण झाली मला वाटतं.
असं छावान साईड वर टाकलेली आम्ही
काय अरे कसा टाकलेला हा, काय उलटी सुलटी टाकलेली आहे.
अंडे आहे का?
पर्या कुठे गेला पर्या?
पाणी वाढलाय ना,
पाणी आला ना आता फास्ट.
अगोदर टाका पाहिजे.
मामा
काय झाले इकडं?
संपल्या संपल्या.
संपल्या
पाहिजे.
संपल्या संपल्या.
हे केण्याला किती आहे?
अरे नीट टाकल्यावर काय बघ त्याला, प्रणीतला बोल. सरबरीत
आणायचा.
750 काय खरं तुम्ही काय बोलत होता आमचे.
उलट्या सुलट्या टाकलेल्या आहेत.
तू काय पकडत रे?
पगल्या घेऊन बघताय हेल्पर.
पाणी बघ कसल्या येते. मग ते
थांबला का भेटणार नाही की रोहा.
मछली बोल कोण कोण खाते.
अरे बुवा, अरे बुवा, तू दे राव.
जास्तशा तुझ्याकडे ठेव, थोड्याफार आम्हाला दे.
तू बघ तू बघ भली तू मान तुझी त्यांना फुलाचे पकडले दे व्यवस्थित घरी ने. अरे अरे मा दे आता मग.
आता आपण ह्याच्यात जाणार आहोत.
बांधायचा छोटा कुठे आहे?
हे चला फोटो काढूया, एक फोटो काढूया.
होता तो.
हे खेकडा पण दाखव असा, म्हणजे थंबनेलला टाकता येईल नाही.
काय खेकडा
हे बघताय
नाही ह्याच्या बॉक्स मध्ये नव्हता.
टेंट बांधलेला आहोत.
आले आले आले.
आला आला आला, एकदम आला आला.
पिशवी
not a big size, लेकिन अच्छा वाला साईज.
एवढी मोठी पिशवी खोलेपर्यंत दिवस जात.
आला
पण
तो, त्याला खाईल.
नाही खाणार तो पण तेवढाच आहे. तिकडे नका मारू. आता मारा मारा.
नुसती गांड लंड आलाय लंड.
हाय हाय.
कुठं आहे? आहे आहे.
पकड.
बॅटरीवर मार. बापरे, आले तुफान किती पडला. बघता एवढी मेहनत करायला लागते आपल्याला.
एवढी लांब पोरं टाकली तुम्ही.
लांब पगोली टाक, काय भेटत नाही. पाणी थांबला रे, नाही भेटणार. तर मित्रांनो, आपण ह्या साईडला गेलो, तिथं दोन तीनच भेटले. ते दुसरीकडे प्रशांत वगैरे त्या साईडला गेले, तिकडे बघूया किती भेटत आहेत ते. ते आल्यावर सांगूया. तिकडं पाणी जास्त आहे आणि त्यांनी मग कपडे थोडे कमी घातले, म्हणजे हाफ चड्डीवरती गेलेत. आणि इकडं आपण बांधावरून सर्व होते ते उचलले, त्याच्यात आपल्याला जास्त काय भेटले ना, दोनच भेटलेत. बघूया आता चला ते किती आणतायत. बोललं 4-5 बोलतो, आवाज दिल्यावरती बोलले 4-5 भेटलेत. कालोखातून बघताय मी दिसतोय काय तुम्हाला बैदूसोबत. हे बघता ह्या साईडला गेलेले.
इकडे बॅटरी मार.
आता बघता एका फेरीमध्ये आपली एवढी झाली. पहिला तू जरा थांबशील. हे बघता एवढे झालेत आपल्या एका फेरीमध्ये. त्याला ते तिकडे गेले, त्यांना 4-5 भेटले, आपल्याला तर दोनच भेटलेली. हा बघा वरती चढतोय. This is dangerous. हे बघताय आम्ही पगोली पाण्यात आतमध्ये गेले तरंगत तरंगत. आम्ही शेवटी कपडे काढले, पण जाऊ. पगोली आहे, इम्पॉर्टंट आहे. 10 किरवी त्याच्यात लागू शकतात. आज तिच्या हायला पूर्ण बुडलाय. बघता मेहनत, आणि तुम्ही लाईक नाही करत, करून टाका काचकन लाईक.
बघा जीव धोक्यात टाकून जातोय पोरगा.
जीव धोक्यात बघा. हाय काय
आला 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 काहीतरी आलाय.
ते त्याला दिसणार.
ह्याच्यात आलाय.
आहे, चेंज आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला थोडेफार भेटलेले आहेत खेकडी आणि सगळीकडे जायला भेटलं नाही कारण कालोख आहे आणि सगळीकडे म्हणजे वेगवेगळे बांध व वेगवेगळे पल जे आहेत ते आपण गाठलो आणि बॅटऱ्या पण आता उतरत चाललेल्या आहेत. तर आता मी जेवढ्या भेटल्यात तेवढ्या घेऊन निघतोय. चला तर मग आता बघूया घरी जाऊन किती भेटलेत.
लाईक करा.
बघता आपण किती आणली आता खेकडी, रिव्ह्यू करूया. चावला नाही पाहिजे फक्त. डायरेक्ट ह्याच्यातच आणली, डायरेक्ट डायरेक्ट गावचं मुंबई बंबई. आईच्या गावात हा काय हा निघच नाही, एक आटाकडा आहे.
ते बारीक आहेत. मोठे.
हे पहा, हे पहा, 10-12 आहेत. सगळी मलाच दिले, सगळी मला दिले. सकाळी 3ची गाडी पकडून आता 10 वाजता घरी पण आलो मुंबईला. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा. आपला नाईटचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला bye bye, see you, take care.